शुभ सकाळ मंडळी. तर सकाळचे 11 वाजलेत आणि आम्ही चाललो आहे गणपतीपुळ्यात. बघू शकता इकडे सगळे घरातली मंडळी इथे सगळे मागे बसलेत आणि अजून एक भाऊ रत्नागिरीहून निवळीत भेटेल आम्हाला. तर निवळीत आम्ही एकत्र होऊन सर्व एकत्र होऊन ganpatipuleyत जाणार. तर ganpatipuleयात दर्शन करून आम्ही समुद्रात थोडं एन्जॉय करू आणि एन्जॉयची व्हिडिओ सगळे मी तुला संपूर्ण दाखवेन. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हा इकडे आहे आमचा पांगरी मार्ग, रत्नागिरीला जाणार आहे देवरुख पांगरी मार्ग. मस्त असा रस्ता झालेला आहे इकडे, गाडी पण चालवायला मजा येते. चला घरातून निघालो आम्ही आणि जवळजवळ पांगरीच्या रस्त्यापर्यंत पोहोचलो आहे. तर आणि आता पुढं बावनदी येईल. बावनदीवरून आम्ही जाणार आहे डायरेक्ट निवळीमध्ये. निवळीमध्ये एकत्र झाल्यावर आम्ही डायरेक्ट गणपतीपुळा.
ते पोलीस असतात.
चला ganpatipule मार्गे आम्ही चाललो आहे. एकदम मस्त रस्ता बघा, रस्ता बघा, एकदम सुंदर असा रस्ता आहे. इकडे असत आहेत. आपण ganpatipuleयात पोहोचलो आहे. हा दुसरा भाऊ आला आहे. आणि इकडे पार्किंगची सुविधा, जर तुम्ही मोठ्या गाड्या फोर व्हीलर वगैरे घेऊन येत असाल ना तर इकडे पार्किंगची सुविधा आहे इकडे.
समोर अल्टे आहे बघ. समोर समोर.
इकडे जर ganpatipule येत असेल ना मोठ्या गाड्या घेऊन तर इकडे पार्किंगची सुविधा सर्वांना आहे. पर कार 50 रुपये आहे आणि मिनी बस 80 रुपये आहे. बघू शकता इकडे. चला फायनली आपण ganpatipuleला पोहोचलो आहे. बघा इकडे हे आहे आपला प्रवेशद्वार आहे ganpatipuleयाचं. ganpatipuleला लाईन बघा, आज रविवार आहे तरी पण इथे ह्या साईडला लाईन आहे. इकडे लाईन कमी आहे आणि इकडे स्टार्टिंग आहे लाईनची. या साईडला महाप्रसाद असतो 2 ते 2:30 वाजेपर्यंत. जास्तीत जास्त 2:30 वाजेपर्यंत तरी ठेवतात, नंतर बंद करून जातात.
बघा या साईडला बोर्ड लावलाय, मंदिरात जाण्यापूर्वी कॅमेरा आणि मोबाईल बंद ठेवा, म्हणजे शूटिंग अलाउड नाही आतमध्ये. चला बघा पाया वगैरे पडून झालोय, आता मस्त जरा बाहेर आलोय फोटो वगैरे काढायला. या साईडला मस्त फोटो काढायला. आणि आपलं मंदिर बघू शकता ganpatipule, कसं कलर पण वगैरे काढला आहे, पाहू शकता इकडे. आणि त्या साईडला फिरायचं आहे. चला आपण 10 मिनटं जरा देवलाच चाललोय, जरा बसून शांत देवासमोर बसूया. चला हा आहे आपला महाप्रसाद, बघू शकता मस्तपैकी आम्ही सर्वजण महाप्रसाद खाल्ला आणि नंतर आम्ही एन्जॉय करण्यासाठी बाहेर पडलो. आमचं दर्शन करून झालं आहे, आता पोहोचलो आम्ही बीचवर एन्जॉय करायला. इकडे यशवी आहे, इकडे वहिनी आहे आणि आता आम्ही जाणार आहे बीचवर. इकडे यांनी गॉगल घातला आहे. सगळं ganpatipuleला मस्त इकडं तुम्हाला एंटरटेनमेंट करण्यासाठी म्हणजे तुम्ही एन्जॉय करण्यासाठी गाड्या आहेत इकडे, बघू शकता इकडे. आणि इकडे बघा बघा हे मस्तपैकी एक एक राईड आहे. हे मोठ्या मोठ्या असं राक्षसासारखा राईड करायला तुम्हाला देईल इथं. त्या साईडला ganpatipuleला तुम्हाला पाण्यात जायला हे राईड आहेत इकडे मोठे. बघा तुम्हाला तिकडे दाखवतो. अशा प्रकारे तुम्हाला पाण्यात जायला राईड्स भेटतील. राईडची प्राईस मी काही विचारली नाही, मी विचारून तुम्हाला यूट्यूबमध्ये व्हिडिओमध्ये सांगेनच. मस्तपैकी हे बघा मंडळी, बनाना राईड हे बघू शकता. याच्यावर तुम्ही सर्वजण 5-6 माणसं बसतात याच्यावर, बनाना राईड याला बोलतात. आणि सर्वात एकदम खतरनाक राईड याच्यामध्ये बघू शकता इकडे. इकडे मस्त की मजा मस्ती करतात. इकडे बघा बीचवर मजाच वेगळी असते इकडे बघा. आणि आपला चाललेला राक्षस. तर आता आम्ही फायनली पोहोचलो आहे आणि मस्त एन्जॉय करणार पाण्यामध्ये. आणि या साईडला बनाना राईड आहे. आणि इकडे आम्ही आता थोडा एन्जॉय करून थोडा टाईम घरी जाणार, 2 तास फक्त एन्जॉय करणार आणि जाणार आहे घरी. बघू शकता इकडे इकडे गाडीची पण व्यवस्था आहे नदीतून जायची, मस्त गाडी बघा, एकदम रिअल गाडी आली सारखं वाटते. हा बीच आपला ganpatipule beach पाहू शकता इकडे. ते आपलं मंदिर आहे इकडं.
लहान मुलं बघा इकडे कशी खेळणे आणून खेळतात. तर फायनली आमचा पाण्यात उड्या मारून झालेल्या आहेत. बघा इकडे सगळं फॅमिली रेडी. आता प्राचीन कोकणाला जाणार आम्ही आणि आता गरम गरम काहीतरी चेंजिंग करून मस्त मी गरम गरम खाणार, नंतर आम्ही जाणार प्राचीन कोकणला. बघा इकडे रेडी झालेले आहेत. हे बघा इकडे आणि इकडे जे छोटे बंधुराज. वाटलं?
मस्त.
कसं वाटलं बाबा?
मस्त वाटलं.
आता काय गरम गरम खाणार आहे का? ए ऋषभ, आता काय खाणार आहेस तू?
मी आता थंड थंड काहीतरी पिणार आहे.
तू काय खाणार बाबा?
मी गोळा खाणार आता.
थंड थंड. चला, फायनली आम्ही आता पाण्यात पोहून वगैरे आता चाललो आहे प्राचीन कोकणला. प्राचीन कोकणचा पण तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओ, कंटिन्यू करा. ऋषभने मजा केली पाण्यात. ऋषभ, आता कुठं चाललाय?
मजा आली. प्राचीन कोकणला.
चला.